जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, पुढील महिन्यापासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीपासून यू पी आयशी संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. पुढील महिन्यापासून कोणकोणते मोठे बदल होणार आहेत त्याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, एक फेब्रुवारीपासून नवीन महिना सुरू होत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. याशिवाय नव्या महिन्यात काही नवीन नियम देखील बदलणार आहेत. याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होऊ शकतो. पुढील महिन्याच्या एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीपासून यू पी आयशी संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. पुढील महिन्यापासून कोणकोणते मोठे बदल होणार आहेत ते जाणून घेऊया. एक, एल पी जीची किंमत. एल पी जीचे दर दर महिन्याच्या पहिल्या तारखेला देशभरात बदलले जातात. इंधन कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या किमती अपडेट करतात. त्यामुळे अर्थसंकल्पाच्या दिवशी एल पी जी सिलेंडरच्या दरात कपात होणार की वाढ होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिलेंडरच्या किमतीतील बदलाचा परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होतो. कंपन्यांनी एक जानेवारी रोजी एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली होती. त्यानंतर आहे U P I. U P आयशी संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं काही यू पी आय व्यवहार रोखण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात परिपत्रकही काढण्यात आलं होतं. हे नवे नियम एक February दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. एक फेब्रुवारीपासून स्पेशल कॅरेक्टरसह तयार करण्यात आलेल्या आय डीद्वारे व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत. एन पी सी आयच्या म्हणण्यानुसार एक फेब्रुवारीपासून ट्रान्झॅक्शन I डीमध्ये फक्त अल्फा न्यूमेरिक कॅरेक्टर्स म्हणजेच अक्षरं आणि अंक वापरले जाणार आहेत. स्वतंत्र ट्रान्झॅक्शन I D generate केल्यास पेमेंट फेल होईल. त्यानंतर आहेत मारुतीच्या कार. देशातील सर्वात मोठी कार निर्माता कंपनी मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडनं वाढत्या इनपुट कॉस्ट आणि ऑपरेटिंग कॉस्टची भरपाई करण्यासाठी एक फेब्रुवारीपासून आपल्या मॉडेल्सच्या किमतीत बत्तीस हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ऑल्टो के दहा S Pro, Celerio, Wagon R, Swift Dzire, Brezza, Ertiga, Eeco, Ignis, Baleno, Ciaz, X L, X L six, Jimny आणि ग्रँड विटारा या मॉडेल्सच्या किमतीत वाढ होणार आहे. त्यानंतर आहेत बँकिंग नियम. कोटक महिंद्रा बँकेनं आपल्या ग्राहकांना आपल्या सामान्य सुविधा आणि शुल्कांमध्ये आगामी बदलांची माहिती दिली आहे. हे बदल एक February दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत.
यामध्ये मोफत ए टी एम व्यवहाराच्या मर्यादेत सुधारणा आणि विविध बँकिंग सेवांकडे सेवांसाठी अपडेट शुल्काचा समावेश आहे. त्यानंतर आहे ए टी एफचे दर. एअर टर्बाईन इंधनाच्या दरात एक फेब्रुवारीपासून बदल होण्याची शक्यता आहे. इंधन कंपन्यांना दर महिन्याच्या पहिल्या तारखेला हवाई इंधन आणि टर्बाईन इंधनाच्या किमतीत सुधारणा करतात. म्हणजेच एक फेब्रुवारीला त्यांच्या किमतीत बदल झाला तर त्याचा थेट परिणाम विमान प्रवाशांच्या खात्यावर होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.